नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या टॅगलाईनसह स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. खरं तर दरवर्षी साजरा होणारा हा पंधरवडा यंदा नगरकरांसाठी जरा वेगळ्या पद्धतीनं समोर आलाय. तर याच्या मागचं नेमकं कारण काय आहे आणि या वेळेला यामध्ये काय काय वेगळं घडणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या अहमदनगर महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त माननीय श्री यशवंत डांगे यांच्याकडून. नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. आपण ऐकणार आहोत या संवाद कार्यक्रमात या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं वेगवेगळ्या मान्यवरांना. आज आपल्यासोबत आहेत आयुक्त माननीय श्री यशवंत डांगे सर. नमस्कार आणि आपलं या संवाद कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
दरवर्षी आयोजित होणारा स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा कार्यक्रम तुम्ही ज्या वेळेला नव्यानं इथं नियुक्त झालेले आहात त्याच्यानंतर आमच्या सगळ्यांसाठी जरा वेगळा ठरतोय असं आम्हाला वाटतंय. तर काय नेमकं या वेळेला वेगळं आहे आणि why you are so much interested in this?
या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आवाहन केल्याप्रमाणे या संपूर्ण भारतवर्षामध्ये तसेच या राज्यामध्ये आपण स्वच्छता पंधरवडा साजरा करणार आहोत. या स्वच्छता पंधरवडा हा पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दरम्यान होणार आहे. आणि या पंधरवड्याची मुख्य टॅगलाईन आहे ते म्हणजे स्वच्छता हीच सेवा. त्याचं जे वाक्य आहे स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता, स्वच्छतेच्या संस्कारामधून स्वभावामध्ये बदल घडवून आणणे. या स्वच्छता पंधरवाड्याच्या निमित्तानं आपण जास्तीत जास्त लोकसहभाग घेऊन वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळ्या वयोगटातील नागरिकांचा सहभाग घेऊन स्वच्छतेची अशी एक प्रभावी मोहीम आपण या स्वच्छता पंधरवड्याच्या निमित्तानं आपण करतोय.
नक्कीच, म्हणजे या वेळेला जो तुम्ही स्वच्छतेचा हा उत्सव साजरा करतोय आपण किंवा पंधरवडा आपण जो म्हणतोय तर त्याच्यामध्ये लोकसहभाग व्हावा असं तुम्हाला आग्रहानं वाटतंय.
येस,
यासाठी एक आयुक्त म्हणून किंवा या महानगरपालिकेचे प्रमुख म्हणून तुम्ही काय विशेष प्लॅन केलाय सर?
या स्वच्छता पंधरवड्याची सुरुवात आपण अठरा ऑक्टोबर पासून आपलं रेसिडेन्शियल हायस्कूलचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणाहून आपण करणार आहोत.
हम्म
या शहरातील बहुतांश विद्यालयांचे जे विद्यार्थी आहेत, माध्यमिक विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांना आपण त्या कार्यक्रमासाठी बोलावलेलं आहे.
हम्म
खास करून या कार्यक्रमाचं उद्घाटन मा माननीय आमदार संग्रामजी जगताप साहेब आणि सिने अभिनेत्री काने उर्मिला कानेटकर यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे.
उर्मिला कानेटकर.
या कार्यक्रमामध्ये शहरातील सर्व तरुण मंडळी, त्याचे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, विद्यार्थी, तसेच आमचे स्वच्छताचे जे दूत आहेत, जे स्वच्छता कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत.
दूत आहेत.
या कार्यक्रमामध्ये या स्वच्छता पंधरवाड्याचं अनौपचारिकरित्या उद्घाटन होणार आहे आणि या उद्घाटनानंतर आपण त्या ठिकाणी एक पेड माँ के नाम, एक एक झाड आईच्या नावावर आपण त्या ठिकाणी दोनशे जे दहा ते पंधरा फुटाची मोठी झाडे आहेत ते आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहे.
वा.
हा एक उद्घाटनाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेणार आहे आणि जेही वरिष्ठ विद्यार्थी आहेत, सिनियर विद्यार्थी आहेत त्यांच्या सहभाग घेऊन हा जो पत्रकार चौक आहे, अपवाहती चौक आहे, सर्जेपुरा आहे किंवा दिल्ली गेट परिसर आहे, या ठिकाणी आपण श्रमदानातून स्वच्छता अभियान त्या दिवशी राबवणार आहोत.
हम्म. वा वा. म्हणजे या कार्यक्रमाच्या किंवा या उपक्रमाच्या उद्घाटनासाठी एखाद्या सिने अभिनेत्रीनी येणं याच्यातच मला वाटतं याचं ग्लॅमरायझेशन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण यापूर्वी कदाचितच कधी असं झालं असेल. हे तुमचं बोलणं ऐकत असताना मला एक प्रश्न पडला सर, की हा कार्यक्रम रादर तुम्ही म्हणलात तसा सहा वर्षांपासून होतोय, पण तुम्ही स्वतः यामध्ये इतके आग्रही का आहात की हा इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम व्हायला हवा?
मी या शहरामध्ये आयुक्तमधून कार्यरत असल्यापासून सफाई अपनाओ बिमारी भगाओ यासारखं आपण अभियान राबवतो.
हम्म. हा,
या ठिकाणी आपण डेंग्यू मुक्तीसारखं सुद्धा अभियान राबवतो. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला एक सिने अभिनेत्री बोलवण्याचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकसहभाग, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हे अभियान आपल्याला पोचव पोचवण्यासाठी आपण या सर्व गोष्टी करत आहोत.
रीच व्हावं. हम्म.
या अभियानाची सुरुवात जर मोठ्या स्वरूपात झाली तर याचा पुढं शेवट देखील तितकाच मोठा होईल असं आपल्याला अपेक्षित आहे.
वा,
त्यामुळे आपण हा कार्यक्रम उद्घाटनाचा घेतोय.
आयोजित केला. अ, वैयक्तिक यशवंत डांगे या व्यक्तीला स्वच्छतेविषयी काय वाटतं? तुम्हाला याचं किती महत्व वाटतं आयुष्यामध्ये?
स्वच्छता ही प्रत्येकाच्या स्वभावाचा भाग बनला पाहिजे, एक संस्काराचा भाग बनला पाहिजे.
हम्म.
या स्वच्छतेमुळं आपलं जे हे आहे, काम करण्याची जी ऊर्जा आहे, आज आपण ज्या परिसरात वावरतो त्या ठिकाणची एक नवीन आपल्याला ऊर्जा मिळते आणि आपला जो चांगला एनर्जी आहे, आपल्या चांगल्या विधायक कामाकडे आपण तो डायव्हर्ट करू शकतो.
हम्म. डायव्हर्ट करतो. नगरकर किंवा नगर शहर आणि स्वच्छता हे बऱ्याचदा व्यस्त प्रमाणे असं मानलं जातं, तर याच्या किंवा या गोष्टीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी हा जो प्रो प्रोजेक्ट आहे किंवा हा जो उपक्रम तुम्ही आत्ता करताय तो एक पथदर्शी प्रोजेक्ट म्हणून पुढे येईल असं तुम्हाला विश्वास वाटतो का?
निश्चितच या स्वच्छता पंधरवड्याच्या माध्यमातून जनतेमध्ये, नगरकरांमध्ये एक जाणीव आणि जागृती निर्माण करण्यात आपण यशस्वी होऊ.
हम्म.
आज रोजी एक थोडीफार अनास्था आहे, आपण जसं म्हणताय तसं, परंतु शंभर टक्के अनास्था नाही, काही नागरिक चांगल्या पद्धतीने कामही करतायत.
हो,
अशा नागरिकांना सुद्धा आपल्याला या अभियानाच्या निमित्तानं प्रोत्साहन देत आहे.
देता येईल.
जे या बाबतीमध्ये जरा नकारात्मक आहेत त्यांना सुद्धा आपण सकारात्मक बनवून या स्वच्छतेच्या कामामध्ये आपण भविष्यात इन्व्हॉल्व करू.
कारण हा प्रश्न विचारण्यामागचं कारण असं सर की काही दिवसांपूर्वीच आम्ही एक बातमी वाचली की शहराचे आयुक्तांनी स्वतः नाल्यात उतरून सफाई केली. तर आमच्यासाठी ही गोष्ट खूप नवीन होती नागरिक म्हणून, नगरकरांसाठी. तर म्हणून मी तुम्हाला विचारलं की तुमच्यासाठी स्वच्छता इतकी का महत्वाची आहे. पुढचा माझा प्रश्न असा आहे सर की या निमित्तानं जशी सुरुवात आपण एक जंगी करतोय अठरा तारखेला, जंगीच म्हणायला हरकत नाही, आणि वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवताय, अनेक संस्थांची तुम्ही कम्युनिकेट करताय, आमच्याही अनेक मित्र संस्थांना थेट आयुक्तांच्या सहीचं एक पत्र आलंय की तुम्ही यामध्ये सहभागी व्हा, हेही नाविन्यपूर्ण आहे.
येस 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 येस
अजून काय काय उपक्रम या अठरा ते दोन या कालावधीत तुम्ही आयोजित केलेले आहेत?
या स्वच्छता पंधरवड्यानिमित्त शहरामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाचे जे ट्रान्सपोर्ट हब आहे, म्हणजे आपल्याकडे एक तारकपूर बस स्टँड आहे, माळीवाडा बस स्टँड आहे, पुणे बस स्टँड आहे, आपल्याकडे एक रेल्वे स्टेशन आहे.
बर. हम्म.
या परिसराची देखील आपण स्वच्छता करणार आहोत.
बर.
त्या त्या परिसरातले काही नागरिक त्यामध्ये सहभागी होणार आहेत. काही विद्यार्थी आपल्याकडे जे आहेत N S S, N C सीचे आहेत, स्काउट गाईडचे आहेत, ते विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होणार आहेत.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणचे जे दुकानदार आहेत ते देखील या अभियानामध्ये सहभागी होणार आहेत.
हम्म.
त्यांना आम्ही तशा पद्धतीचं आव्हानही केलेलं आहे की आपण या अभियानामध्ये सहभाग होऊ. एक हा जे वाहतुकीचे जे आपले केंद्र आहेत शहरातले मुख्य, तर त्या ठिकाणी आपण कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. त्यानंतर शहरातले जे आपले पर्यटनाच्या दृष्टीने काही मंदिरं आहेत महत्वाचे, सर्व धर्मीयांचे आहेत, त्याच्यामध्ये आपला माळीवाडा गणपती आहे, ते मंदिर आहे, तो परिसर आहे.
हम्म.
त्यानंतर आपला आनंद ऋषींचं आपल्याकडे समाधीस्थळ, आनंदधाम आहे, समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी, किंवा आपण केडगाव देवीचं जे मंदिर आहे, नवरात्र येत आहे, या परिसरामध्ये जे पर्यटनाच्या दृष्टीने धार्मिक ठिकाण आहे त्या ठिकाणी देखील आपण लोकसहभागातून स्वच्छता करणार आहोत.
आनंदधाम आहे, समाधीस्थळ, बरोबर आहे. वा,
त्याचबरोबर शहरामध्ये काही आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत, हेरिटेज काही वास्तू आहेत, त्यामध्ये आपल्याकडे जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळचं एक वस्तू संग्रहालय आहे, किंवा आपल्याकडे बाग रोजा हडको आहे, किंवा भिस्त बाग महल परिसर आहे, तर त्या ठिकाणची देखील आपण स्वच्छता करणार आहोत.
वाचतोय, बरोबर. हम्म.
तसेच शहरामध्ये आपली काही सार्वजनिक ठिकाणं आहेत, काही व्यापारी जागा आहेत, त्यामध्ये आपण जर बघितलं तर आपला जो कापड बाजार आणि परिसर आहे किंवा आपला प्रोफेसर कॉलनी परिसर आहे, ही व्यापारी शहराचे मुख्य केंद्र आहेत.
हम्म. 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 हम्म.
या ठिकाणी देखील आपण श्रमदानातून नागरिकांचा सहभाग घेऊन स्वच्छता करणार आहोत.
त्याचबरोबर या शहरामध्ये जे वेगवेगळे उद्यान आहेत, ज्या ठिकाणी नागरिक संध्याकाळच्या वेळी किंवा विद्यार्थी त्या ठिकाणी फिरायला जातात, आपल्याकडे सिद्धिबाग असेल किंवा आपल्याकडे शहराच्या गंगा उद्यान असेल, महालक्ष्मी उद्यान असेल किंवा शहराच्या अनेक विविध भागामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने उद्यानं विकसित केलेली आहेत.
हम्म. बरोबर.
त्या उद्यानांची सुद्धा आपण लोकसहभागातून या अभियान कालावधीमध्ये आपण स्वच्छता करणार आहोत.
वा.
आणि त्याचबरोबर या शहरामधलं आपलं एक महत्वाचं ठिकाण म्हणजे अमरधाम आहे.
हम्म.
हिंदू धर्मियांची स्मशानभूमी आहे, फार मोठा परिसर आहे, त्याची देखील आपण या स्वच्छता पंधरवाड्याच्या निमित्तानं आपण साफसफाई आणि स्वच्छता करणार आहोत.
निमित्तानं स्वच्छता करणार. याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे मला की बऱ्याचदा काय होतं की वाहतूक पंधरवडा असतो, स्वच्छता पंधरवडा असतो, हे पंधरा दिवस सगळेजण खूप उत्साहात असतात, खूप छान स्वच्छता होते, लोकसहभाग वगैरे होतो, या वेळेला तो जरा अधिक मोठ्या प्रमाणात होईल, पण नंतर पुढे हा हळूहळू डिक्लाइन व्हायला लागतो.
येस,
तर हे कायमस्वरूपी राहावं यासाठी तुम्ही काही उपाययोजना करू इच्छित आहे का, किंवा त्याची काही सुरुवात तुम्ही केली आहे का?
बरोबर आहे. स्वच्छतेमध्ये सातत्य हे अतिशय महत्वाचं आहे.
गरजेचं आहे. हम्म.
या सातत्य राखण्यासाठी आपण नागरिकांचं प्रबोधन ही करतोय, पण या प्रबोधनाबरोबरच आपली जी यंत्रणा आहे महापालिकेची, तर ही यंत्रणा आपण चांगल्या पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म.
आपण आज आपल्या महापालिकेच्या ज्या एक सत्तर घंटा गाड्या आहेत त्या लोकांच्या घरापर्यंत आपण पोहोचवतोय आणि त्या माध्यमातून लोकांना आपण कायम आव्हान करतो की आपण आपल्या घरातला कचरा आपल्या घंटागाडीत टाकला पाहिजे आणि हा टाकत असताना हा वर्गीकृत केला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
काही ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, प्लास्टिक असेल किंवा आपल्या घरातले सॅनिटरी नॅपकिन असतील, डायपर असतील किंवा आपल्या घरातलं काही इलेक्ट्रॉनिक वेस्ट असेल, ते आपण वेगवेगळ्या पद्धतीने या घंटागाडीला दिले पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
आपल्या घंटागाडीलाही तशा पद्धतीची सुविधा आहे, जेणेकरून या कचऱ्यावरती कचरा एक वेल्थ होऊ शकते जर आपण वर्गीकृत पद्धतीने दिलं तर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता आपल्याकडे ओला कचरा येतो, आपल्या किचन मधलं वेस्ट असतं, भाजीपाला असतो, या भाजीपाल्यापासून आपण छान पद्धतीने कंपोस्ट खत सुद्धा तयार करू शकतो.
हम्म. बरोबर आहे.
आणि ज्यांच्याकडे जे अपार्टमेंटमध्ये राहतात त्यांचा वेगळा विषय, परंतु जे बंगलो सिस्टीम मध्ये राहतात, ज्यांच्या घरी परसबाग आहे, त्या ठिकाणी त्या खताचा आपण वापर करू शकतो किंवा प्लास्टिक वेगळं काढू शकतो आपण, कागद, काच, पत्रा, पुट्टा वेगळा काढू शकतो, त्याचं रिसायकलिंग करून त्याचं काही व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स आपण तयार करू शकतो.
वापर करू शकतो. हम्म.
यासाठी आपला फोकस असा आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत घंटागाडी पाठवणे, त्यांच्याकडून वर्गीकृत पद्धतीने कचरा घेणे, त्या घेतलेल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करणे आणि त्या प्रक्रियेतून काही व्हॅल्यू ॲडिशन होतंय का, ज्याला आपण सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतो, चक्राकार अर्थ अर्थव्यवस्था म्हणतो, ते आपण कशी राबवता येईल यावरती सुद्धा आपण फोकस करतोय.
हम्म, हम्म. अर्थव्यवस्था. प्रयत्न करतात.
आणि जाणीवपूर्वक आपण याचं सुपरविजन आणि मॉनिटरिंग, ज्याला आपण पर्यवेक्षण आणि नियंत्रण म्हणतो, ते आपण करणार आहोत आणि याच्यामध्ये आपण सातत्य राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहूया.
वा, खूप महत्वाच्या गोष्टी तुम्ही खरं तर सांगता आहात. आता तुम्ही आयुक्त म्हणून तर खूप सारी तयारी केलेली आहे, नगरकरांना आता बरीच तयारी करण्याची गरज आहे किंवा हा संस्कार आपल्यामध्ये रुजवण्याची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, या निमित्तानं या संवादाच्या या सिरीजच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
अहमदनगर शहरातील सर्व नागरिकांना माझं आव्हान आणि विनंती आहे की आपण हा जो स्वच्छता पंधरवडा आपण घेत आहोत यामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण स्वच्छता अभियान राबवणार आहोत त्यांची तारीख आणि वेळ आपण प्रसिद्ध समाज माध्यमावर दिलेली आहे आणि आपण उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपलं एक राष्ट्रकार्य ज्याला म्हणतो त्याला आपण हातभार लावावा. आणि हा अभियान कालावधी पुरतच हे काम न होता यामध्ये सातत्य राहण्यासाठी आपण एक स्वच्छतेचे जे संस्कार म्हणतात की आपल्या घरासमोर घंटागाडी आली तर त्या घंटागाडीलाच आपण कचरा दिला पाहिजे. आपले काय घंटागाडीचं टायमिंग मिसमॅच होत असेल तर आपण आपल्या घराच्या बाहेर जरी कचरा ठेवला तरी महापालिकेचे लोक तो कचरा उचलून नेतील, तो कुठं इतरत्र फेकून न देता आपण आपल्या घराच्या समोर ठेवावा. वर्गीकृत पद्धतीनं कचरा आपण द्यावा महापालिकेच्या घंटागाडीकडे. आपल्याला घरावरती जर ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करणे जर शक्य नसेल तर आपण स्वतःहून ह्या घंटागाडी द्यावे कडे द्यावा, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी घरातच या कचऱ्यावरती प्रक्रिया करावे. याचबरोबर स्वच्छतेचे संस्कार म्हणजे काय की सार्वजनिक ठिकाणी आपण गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा आपण कचरा केला नाही पाहिजे किंवा रस्त्यावर जाताना थुंकलं नाही पाहिजे किंवा उघड्यावरती लघवीला गेलं नाही पाहिजे किंवा शौचास गेलं नाही पाहिजे. आपण एकट्याने आयुक्तांनी ठरवून हा संपूर्ण काही विषय होणार नाही. यामध्ये लहानापासून थोरापर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकापासून महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांनी सहभाग घेऊन हा जो स्वच्छतेचा जो जगन्नाथाचा रथ आहे <laughs> तो पुढं नेला पाहिजे, जेणेकरून या अहमदनगर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीची स्वच्छता म्हणजे उघड्या डोळ्याने दिसणारी स्वच्छता आपल्याला दिसेल आणि या स्वच्छतेमुळंच पुढं भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या रोगराईला प्रतिबंध घालता येईल आणि हा जो या शहराचा लिव्हेबिलिटी इंडेक्स आहे तो निश्चितपणे वाढण्यास मदत होईल. आपल्या एका प्रयत्नाची गरज आहे.
वा, नक्कीच सर, खूप खूप महत्वाचं आवाहन आहे हे.
धन्यवाद.
आता आपल्या नगरकरांची खरं तर ही जबाबदारी आहे, कारण या स्वच्छता ही सेवा याच्या बरोबरीनं खाली एक फार सुंदर टॅगलाईन दिली आहे, स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता.
या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. याचं कारण या जर बदलल्या गेल्या तरच हा समाज आणि आपला परिसर स्वच्छ राहू शकतो, इतका साधा सोपा संदेश यातून दिलाय. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत आयोजित होणाऱ्या या स्वच्छता मेळाव्यात, पंधरवड्यात आपण सगळ्या नगरकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयुक्त साहेबांनी आपल्याला केलंय. आपण सगळेजण नक्की यामध्ये सहभागी होऊ आणि आपल्या स्वभावाचा आणि संस्काराचा हा भाग बनवू आणि आपलं हे शहर आपणच स्वच्छ ठेवू अशी आपण सगळेजण मिळून आज प्रतिज्ञा करूया. या संवाद सिरीजमध्ये आपण अन्यही काही अधिकाऱ्यांची गप्पा मारणार आहोत, पण आत्तापुरतं आयुक्त साहेबांचे आम्ही मनापासून आभार मानतो. सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.